विचुंबे ग्रामपंचायतीचा अजब कारभार. अठरा वर्ष कायदेशीर अधिकृत कर भरणाऱ्या घराला जेसीबीद्वारे घर जमीनदोस्त केल्याने नागरिकांमध्ये असंतोष. विचुंबेतील पूर्णा म्युझिकल स्टार बेंचो पथकाचे कार्यालय होते. गावठाण जागेतील सदर घर हा नव्याने उभारण्यात येणाऱ्या पुलाला अडसर होत असल्यामुळे मंगळवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास बिना नंबर प्लेट असलेल्या जेसीबीने नियमबाह्य पद्धतीने तोडून घराला जमीनदोस्त केल्याने पूर्णा म्युझिकल स्टार बेंचो पथक सदस्यांनी अन्यायाविरोधात ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामसेवकांविरुद्ध कायदेशीर न्याय मागू असे पथक अध्यक्ष उमेश धुंद्रेकर यांनी माहिती प्रतिनिधी माध्यमांशी बोलताना दिली. घटनास्थळी पंचनामा, विद्युत कनेक्शन अशा मागणीकडे दुर्लक्षित केल्याने सदर न्यायाविरोधात आमरण उपोषण करून पोलीस उपायुक्त, पोलीस आयुक्त, नगरविकास मंत्री तथा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते यांच्यासमोर ठेवणार आहे आणि न्याय मिळवणार असा इशारा सुद्धा दिला.
गाडी नदी हा विचुंबे गावासाठी आहे, त्यासाठी आम्हाला आमची त्यांना काही हरकत नव्हती. आम्ही त्यांना फक्त एवढंच बोललो होतो, जसे आमची वास्तुशांती आहे तसे आम्हाला दुसरीकडे बांधून द्या. असं ते आमचं ऐकून त्याने आमच्यावर अत्याचार केला नाही तर नाईलाजाने आता आम्हाला शेवटी उपोषणात बसावं लागेल. काही पर्यायी मार्ग नाही आमच्याकडे राहिला आता, कारण आता आमच्या पंचवीस पोरांसाठी आम्हाला कुठेतरी काहीतरी करणंच आहे. ती त्याही आम्हाला काहीतरी त्याची सहभागी करून द्यावा ते ग्रामपंचायतीने.
ही हुकुमशाही करून. नमस्कार, मी उमेश बालाराम धुंद्रेकर, पूर्णा म्युझिकल स्टारचे अध्यक्ष. ही दोन हजार सहापासून घरपट्टी माझ्या नावावर आहे. त्याच्यामुळं बेरो बेरोजगार असल्यामुळे आम्ही कमी वीस पंचवीस जण आहेत. काही काहींचे लग्न होऊन ते बे बाहेर गेले, त्यांची मुलं येतात आता वाजवायला, ज्याच्या अंगात कला आहेत, कलेसाठी आम्ही बांधलेला आहे. आणि हा बेकायदेशीर नसून कायदेशीर आहे. घरपट्टी असूनही आमचा बेकायदेशीर आहे, दादागिरी करून नाही, अतिक्रम करून घर मोडला आमचा.
मोडला अतिक्रम तोडला,
तर ते आम्हाला जागा द्या, आम्हाला हाय असं तसं बांधून द्या. पर्याय गोष्ट त्यांना आम्ही सांगितलेली आहे, नाही तर या भावाने आम्हाला पैसे द्या. तुमच्याकडे जागा नसेल, घर बांधायचं या नसेल तर आम्हाला त्या जागेनुसार या द्या, पेमेंट करा, एवढंच आमचं म्हणणं होतं. त्याही ते त्यांना मान्य होतं, पण ते उन्नीस वीस करीत होतं. आज मिटिंग घेऊ, उद्या मिटिंग घेऊ. आता पाच दिवस अगोदर मिटिंग घेतली तर असं असं करू, ठीक आहे. डबल ते न सांगता तोडून टाकले आमचं.
डायरेक्ट तोडला.